पुंडलिक वरदारे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, सब संतन की जय, जी महाराज की जय, माता की जय, भारत माता की.
संध्याकाळची वेळ आहे आणि आता आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मार्गावरती उपस्थित आहोत. या पालखी मार्गाच्या बाजूला या ठिकाणी आपण हे सगळे महिला डॉक्टर हे उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. ते म्हणजे माऊली सेवा होताना यांच्या हातून आपल्याला ही पाहायला मिळते. अनेक वर्षाची परंपरा आहे यांच्या सेवेला. ही जी आपली सेवा आहे ही किती वर्षापासून आहे आणि कोणत्या ट्रस्टच्या माध्यमातून होत आहे?
1993 पासून ही सेवा चालू झालेली आहे. Mauli charitable and medical trust या संस्थेच्या मार्फत वैद्यकीय सेवा दिली जाते. त्याला आज 33वं वर्ष आहे. आपल्या संस्थेला डॉक्टर दिंडी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर आपल्या संस्थेचा दुसरा उपक्रम असा आहे, जो संस्थेची जी स्वतःची श्री स्वामी समर्थ पायी दिंडी म्हणून आहे. पादुका श्री स्वामी समर्थांच्या पादुका घेऊन जाणारी महाराष्ट्रातील एकमेव एक दिंडी जी आहे ती Mauli charitable and medical trust आहे. त्याचबरोबर आमचं महाप्रसाद, जो माऊलीचा महाप्रसाद आहे, अन्नदान आपण त्याला म्हणतो, ते 5 ठिकाणी होतं. जवळजवळ 1 लाख लोकांना या ट्रस्टच्या माध्यमातून अन्नदान केलं जातं.
विशेष म्हणजे या ठिकाणी आपण जे हे सगळे डॉक्टर्स पाहतोय की जे इतर वेळी आपल्याला वैद्यकीय सेवा देत असतात, हे की डॉक्टर सेवा ही ईश्वर सेवा आहे. हीच ईश्वर सेवा कुठेतरी आज ही पांडुरंगाच्या दारी या ठिकाणी वारकऱ्यांच्या माध्यमातून यांच्या हातून घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मॅडम सांगा, सर्वप्रथम आपलं नाव काय?
डॉक्टर अक्षदा म्हात्रे आणि मी ह्या ट्रस्टशी गेली 4 वर्ष जोडलेली आहे. YMT तर्फे मी जोडली गेली आणि जोडण्याचं मुख्य कारण हेच की निस्वार्थ सेवा गेली 33 वर्ष ही ट्रस्ट करते आणि ह्या सेवेमध्ये आम्ही ताप, सर्दी, खोकला म्हणजे वारकरी जे पायी चालतात, अनवाणी चालतात, त्यांच्यासाठी जे पण त्यांना त्रास होतो त्याच्यासाठी सगळी औषधं, त्याचप्रमाणे चालताना त्यांना दुखापत होते, इजा होते, जखमा होतात, तर त्याच्यासाठी ड्रेसिंग केली जाते. मुख्य म्हणजे ते पायी चालतात, त्याचा त्यांना जो त्रास होतो, पाय दुखतात, त्याच्यासाठी मालिश केली जाते. त्याचप्रमाणे कफ सिरप दिले जातात किंवा मोफत डोळे तपासणी होते आणि ही गेली सेवा 33 वर्ष चालूच आहे. याचप्रमाणे या ट्रस्टचं मी म्हणेन फक्त पंढरपूरची वारीच नाही, तर बाकी महाकुंभमध्ये पण आम्ही प्रयागमध्ये ह्या ट्रस्टने सेवा दिलेली आहे. ह्या ट्रस्टने टोटल 5 कुंभमध्ये सेवा दिलेली आहे. त्याचप्रमाणे कधी काही जर इमर्जन्सी आली, जसं इरसालवाडीमध्ये आली तेव्हा पण ह्या ट्रस्टने त्यांचं सेवा दिलेली आहे. आणि ह्या वारीमध्ये आपण असं म्हणतो की वारी करावी, जावं, पंढरपूरला जावं का विठ्ठलाला भेटण्यासाठी. आता आम्ही हे करण्याचं कारण काय, आम्ही का यावं आणि सेवा करावी? तर प्रत्येकाला विठ्ठल तिथे मंदिरात भेटतो, पण मला वाटतं माऊली चॅरिटेबल ट्रस्ट आम्हा डॉक्टरांना ही संधी देतं की वारकऱ्यांची सेवा करून आम्हाला विठ्ठल त्यांच्या रूपात भेटतो.
अच्छा, आपण पाहतो या ठिकाणी परमेश्वर म्हणून आपण ह्या डॉक्टरांच्याकडे पाहत असतो, पण डॉक्टरच आता ह्या वारीमधले वारकऱ्यांना ईश्वर म्हणून त्यांच्याकडे पाहत असतात आणि सेवे देताना आपल्याला पाहायला मिळत असतात. हा कुठेतरी वैचारिक बदल आपल्याला ह्या नवीन पिढीमध्ये पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी जे दुसरे डॉक्टर याच्यामध्ये सहभागी आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. डॉक्टर साहेब, आपलं नाव काय?
रामकृष्ण हरी. माझं नाव डॉक्टर पलाश लहानू साळवे.
अच्छा, आपली डिग्री काय आहे?
सर, मी MS JR 2 आहे शल्यला, म्हणजे सर्जरी डिपार्टमेंटला.
अच्छा, आता मला एक सांगा की असा एक कोरोनामध्ये मेसेज गेला, डॉक्टरांच्याकडे जी सेवा आहे ती कुठेतरी आर्थिक लोभापोटी केली जाते, व्यावसायिकतेने त्या डॉक्टर पेशाकडे पाहिलं जातं. काय संदेश द्याल? कुठेतरी हे या सेवेतून एक डॉक्टरांची कुठेतरी प्रतिमा आजही चांगली होण्याचा प्रयत्न आपल्या या तरुण डॉक्टरांच्याकडून होताना पाहायला मिळतोय. अतिशय आनंद वाटतोय. काय सांगताल, जे डॉक्टर व्यावसायिकतेने बघत आहेत त्यांना काय सल्ला द्याल?
सर, सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की मगाशी जे आपण सांगितलं, मॅडमनी सुद्धा सांगितलं, सरांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही जे सगळं मित्रमंडळ इथे आलेलो आहो आणि सर जे 33 वर्षापासून करत आहे ते सगळं एका निस्वार्थ भावनेने करून राहिलेलो आहे. ज्या प्रकारे तुम्ही संस्थेचं नाव वाचून दाखवलेलं मगाशी, माऊली चॅरिटेबल ट्रस्ट, तसंच खाली पण लिहिलेलं आहे फिरता मोफत दवाखाना म्हणून. सर, इथे कोणत्याच प्रकाराची फीज, पैसे आकारल्या जात नाही. आम्ही सर्व इथे वेदर it is allopathy आहे, आम्ही आयुर्वेद आहो किंवा होमिओपॅथीवाले आहे, ते आपापल्या पॅथी सगळ्या इथे घेऊन निस्पर्श भावाने सगळेजण इथे मोफत आणि निस्वार्थ सेवा देण्यासाठी येतो सर आम्ही.
किती वर्षापासून आपण ह्या ट्रस्टशी जोडलेला आहात आणि ही सेवा देत आहात? दुसरा एक माझा प्रश्न की आपल्याबरोबर असे किती डॉक्टर आहेत या सेवेमध्ये?
येस सर. सर, डॉक्टरांची गिनती तर नाही सर आमच्याकडे, परंतु प्रत्यक्ष आम्ही इथे आता 19 डॉक्टर आहो. त्याच्यामध्ये ॲलोपॅथी, आयुर्वेद आणि होमिओपॅथीचे आहे. आणि सर, मी स्वतः मागच्या वर्षी आलेलो होतो आणि ही माझी दुसरी बारी आहे सर.
अच्छा, आपण पाहतो या ठिकाणी हे जे डॉक्टर्स दिसत आहेत आपल्याला, हे सगळे तरुण डॉक्टर आहेत. हे भारताचं पुढचं भविष्य आहे. ही रुग्णसेवा देणारे आहेत. आपण यांच्याशी काही चर्चा करूयात. ताई, सांगा, कशी वाटते ही वारी? अनुभवली आपण वारी, काय वाटतं आपल्याला? कैसा लगता है आपको?
मुझे वारी में आके बहुत अच्छा लगता है क्योंकि यहाँ पे निस्वार्थ सेवा करने को मिलता है. अगर हम जब भी वारकरी की सेवा करते हैं तो मुझे लगता है कि हम लोगों की सेवा कर रहे हैं.
कि अभी ये जो वारी है, महाराष्ट्र की वारी है, इसमें ज्यादातर 99% जो वारकरी है वो सब महाराष्ट्रियन होते हैं. मुझे अलग लग रहा है कि आप हिंदी में बात कर रहे हैं और आपको वारी का मतलब समझ में आ गया है. क्या है, कितने दिन से आपकी वारी, कितने साल से ये वारी हो रही है?
एक्चुअली मैं बिहार से बिलोंग करती हूँ और मुझे वारी में आके बहुत अच्छा लग रहा है. मुझे महाराष्ट्र के कल्चर समझ में आ रहा है. विठ्ठल भगवान और सारे कल्चर्स, तुकाराम संत के बारे में जानना, मुझे ये सब बहुत अच्छा लग रहा है और मुझे सेवा करना भी बहुत अच्छा लग रहा है.
कि आपने इस वारी में ऐसा क्या देखा कि जो आपको अट्रैक्शन लगा और अलग से महसूस हुआ?
लोग 120 किलोमीटर, 200, 130 किलोमीटर चल चल के आ रहे हैं. मुझे देख के बहुत अच्छा लग रहा है कि लोग फिर भी बहुत हतोत्साहित, उत्साहित है, खुशी खुशी आ रहे हैं. बहुत ही अच्छा अनुभव है कि अभी तक वो थके नहीं होते हैं और बहुत ही खुश रहते हैं.
आज हेच डॉक्टर वारीमध्ये रस्त्यावर येऊन अगदी 21 दिवसांची सेवा देताना आपल्याला हे पाहायला मिळत आहेत. ही ईश्वर सेवा आहे आणि ही कुठेतरी समाजाला एक वेगळा संदेश देणारी सेवा आहे. हीच ती पंढरीची वारी आहे. डॉक्टर साहेब, रामकृष्ण हरी, आपलं नाव काय?
रामकृष्ण हरी. माझं नाव डॉक्टर सौरभ संजयराव गावंडे. मी होमिओपॅथीचा PG आहे. माझं MD सुरू आहे होमिओपॅथीमध्ये. वारीमध्ये येण्याचं हे माझं पहिलंच वर्ष आहे. सांगायचं झालं तर माझ्या कुटुंब, माझ्या फॅमिली वारकरी आहे. माझी चौथी पिढी आहे जी मी आता वारीमध्ये करतोय. गेले 33 वर्ष झाले माऊली ट्रस्ट औषधं वाटप करत आहे. या औषध वाटपाचा कधीतरी माझ्या कुटुंबाने पण लाभ घेतला असावा आणि आज आनंद होतोय की जसं माझ्या कुटुंबाने औषधाचा लाभ घेतला होता, तसं मी आज कोणातरी कुटुंबाचा आणि वारकऱ्यांचा उपचार करू शकत आहे, याचा खूप आनंद आहे.
अच्छा, आपल्या जी कुटुंबाची पार्श्वभूमी आहे, जे आपलं कुटुंब आहे, हेही वारकरी संप्रदायाशी जोडलेलं आहे किंवा त्यांनी वारी यापूर्वी केलेली आहे?
हो, माझे पंजोबा वारकरी कीर्तनकार होते. माझे आजोबा वारकरी वारी करायचे. माझे मोठे बाबा अजूनही वारी करतात आणि माझा हा पहिला वारीचा हे आहे, म्हणजे माझी चौथी पिढी आहे वारीसाठी.
पाहतोय आपण या ठिकाणी हे डॉक्टर की ज्यांच्यावरती त्यांच्या कुटुंबाचाही कुठेतरी आध्यात्मिक असा वारसा आपल्याला पंढरीच्या वारीचा वारसा असलेला पाहायला मिळतो आणि त्याचा हा त्यांचा अनुभव आहे. या ठिकाणी दुसरेही डॉक्टर्स आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय किती वर्षाचा अनुभव आहे आणि कसं वाटतंय आपल्याला?
नमस्कार, माझं हे फर्स्ट टाइमच मी वारीला आली आहे, पहिलं वर्ष आहे आणि आमचं असं काही डिसाईड नव्हतं की यायचं आहे. फक्त ऐकलं होतं की वारी असते आणि तिथे आपण सेवा देतो. त्यामुळे आमचं वेळेवर ठरलं आणि आम्ही लगेच जॉईन झालो आणि तिथे पोहोचलो. त्यानंतर वारकरी येतात, आम्हाला जे काम दिसते ते आम्ही करतो. ते आपले अनुभव सांगतात, ते आम्ही ऐकतो. त्याच्यानुसार मग आम्हाला तेवढे एक्सपिरियन्स आमच्यामध्ये पण ऍड होत आहे. असं नाही की आम्हीच फक्त सेवा देतो, आम्हाला पण त्याचा खूप म्हणजे बेनिफिट होत आहे.
रामकृष्ण हरी. माझं नाव डॉक्टर सुवर्णा खलप. मी गेली 44 वर्ष प्रॅक्टिस करत आहे डेंटिस्ट्रीमध्ये आणि माझे तीन दवाखाने आहेत. आम्ही जेव्हा एअर कंडिशन केबिनमध्ये बसून पेशंटकडून पैसे घेतो, त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने आम्हाला जास्त समाधान इथे मिळतं. जेव्हा एखादा वारकरी त्याच्या पायाला लागले किंवा त्याला खोकला झालाय किंवा असं सांगत येतो आणि ते औषध दिल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तेच आमची फीज असते खरी. पण त्या आतून जो आनंद मिळतो तो एक वेगळाच असतो, त्याला आपण ईश्वरी आनंदच म्हणू शकतो. आणि आपल्याला कुठेतरी असं मनामध्ये इतकं समाधान मिळतं की ते आपण अवर्णनीय आहे, म्हणजे त्याचं आपण वर्णनच करू शकत नाही. म्हणूनच हे जे काही डॉक्टर्स आलेले आहेत त्यांना कुठलीही कितीही त्रास झाला तरी ते अविरतपणे आणि न न हे कंटाळा करता ते सेवा करतात. त्याचं एकच एकमेव कारण आहे की त्यांना आतमध्ये कुठेतरी मानसिक समाधान मिळतं आणि त्याचे ते खूप दुर्लभ आहे. ते किती लाखोमध्ये आपल्याला फी मिळाली तरी ते मिळतच असेल असं नाही समाधान.
पण इथे आपल्याला वारकऱ्यांची सेवा देताना ही जी ओपन ओपीडी आपल्याला पाहायला मिळते, रस्त्यावरची ओपीडी पाहायला मिळते, नाही तर कोणत्या प्रकारची फी, नाही तर कोणत्या प्रकारचे चार्जेस, ही सेवा देताना कसं वाटतं एक डॉक्टर म्हणून?
रामकृष्ण हरी. माझं नाव दीप्ती रवींद्र सरोदे. हा माझा वारीचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. याच्या अगोदर टीव्ही मध्ये किंवा घरच्यांना वारीमध्ये जाताना बघितलं, पण आज माऊली ट्रस्टच्या संदर्भातून यांच्यामुळे आम्हाला स्वतःहून लाईव्ह मध्ये पायी वारी बघायला मिळाली. नाहीतर आमच्या आयुष्यामध्ये असं कधीच भेटलं नसतं. आणि राहिला गोष्ट की ओपीडी मधले आणि इथले पेशंट यांच्यामध्ये डिफरन्स काय, तर यांच्यामध्ये कोणत्याच प्रकारच्या वाईट भावना नसतात. त्यांना फक्त एवढंच हे असतं की आपल्याला विठ्ठलाला भेटायचं आहे आणि चालताना त्यांच्या पायाला दगड लागो, माती लागो, काही लागो, जखम झाली तरी त्यांना काही फरक पडत नाही. त्यांचं फक्त एवढंच असतं की त्यांना पंढरपूरला जायचं असतं आणि त्याच त्यांच्या एवढ्या मोठ्या सेवेमध्ये आम्ही थोडीशी आमची सेवा देऊन त्यांना थोडीशी मदत करतो.
मेरा नाम डॉक्टर पायल गोविंद इसरानी है. एक्चुअली मेरा भी वारी का ये फर्स्ट ईयर है. एक्चुअली महाराष्ट्र से होते हुए भी मुझे ये पता नहीं था कि यहाँ पे कोई वारी वगैरह जाता है. This is very really new experience for me. ये सब जानना, न्यू एक्सपीरियंस करना और डेली ये ऐसे पेशेंट्स देखना जो बिना कोई भावना के सिर्फ भगवान के मंदिर पे जाने के लिए इतना चल के जा रहे हैं और उनको ट्रीटमेंट देना इस की लाइफ का बहुत शायद इम्पोर्टेंट इवेंट है.
क्या लगता है आपको, ये जो वारी है इसके बारे में आपको कब से मालूम हुआ?
एक्चुअली ये मैंने पीजी में एडमिशन लिया वाईएमटी में, उसके बाद से ही मुझे पता चला कि पंढरपुर वारी जाती है और वहाँ की स्टोरी पता चली, तो मुझे एक्साइटमेंट था कि मुझे भी देखना है कैसा होता है, क्या होता है, तो ये मेरे लिए सब न्यू है.
पाहतोय आपण, ही जी पंढरीची वारी आहे ही फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नाहीये, तर ती महाराष्ट्राच्या बाहेरही आपल्याला गेलेली पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण सगळे हे भारताचं भविष्य आहे, रुग्णसेवा देणारं हे भविष्य आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. आगळी वेगळी अशी डॉक्टर दिंडीवारी आपण या ठिकाणी या सर्व डॉक्टरांच्या माध्यमातून अनुभवत आहोत. महामराठी न्यूजसाठी मी उमेश जगताप, फलटण.